303 गुलाबराव रघुनाथ पाटील. ठीक आहे, उद्या नंबर. दिला नंबर दिला का? दादा नंबर दिला. गावाचं मतदान आहे, त्यामुळे मतदानाचा हक्क बजावणं हे माझं कर्तव्य होतं. त्यामुळे मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि सगळ्या उमेदवारांचं नशीब आता आज पेटीमध्ये संध्याकाळी बंद होणार आहे आणि उद्या ते उघडेल.
भाऊ, एक तारेवरची कसरत आहे, तुमचं म्हणजे गाव आहे आणि दोघं पार्ट्यांना सामान्य, नेमके आता काय वाटतं की उद्या निकाल लागेल?
माझी कुठलीच कसरत नाही, कारण मी इंटरेस्ट कधीच घेत नाही गावामध्ये. जे निवडून येतात तेही माझे असतात आणि पडून जातात तेही माझे असतात. त्यामुळे मतदानाचा हक्क मी बजवायला आलो आहे आणि मला माहीत आहे की
भाऊ, 167 ग्रामपंचायतीची निवडणूक आहे. काय वाटतं की कोणाचा झेंडा?
तुम्ही ज्या 8 बिनविरोध आल्या ना माझ्या मतदारसंघात, तिथे त्याच गावामध्ये जाऊन विचारा तुम्ही कोणाच्या विचाराचे आहे. शून्य आहे समोरच्याचं, शून्य.
एकूण किती ग्रामपंचायती भाऊ तुमच्या?
28 बिनविरोध झाल्या.
त्याच्यातल्या 8.
सगळ्या जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त बिनविरोध करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे.
भाऊ, कायम आपल्या भाषणामध्ये आपण म्हणताय की ग्रामपंचायती निवडणूक जी आहे ती करता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पक्षचिन्हावर जरी नसली तरी पक्षाचं वर्चस्व यामध्ये पाहायला मिळतं.
ज्या विचाराचा माणूस निवडून येतो साहजिक तो सिम्बॉल लागून जातो की हा त्या पक्षाचा आहे, म्हणून ती ग्रामपंचायत त्या पक्षाची. ठीक आहे.